काय होतं की गुन्हेगारी कुठं असते? जास्त करून झोपडपट्टीमध्ये असते. कारण म्हणजे जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या माध्यमातून कायदा सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न अत्यंत उत्तम पद्धतीने केला जातोय, पण गुन्हेगारी झोपडपट्टीमध्ये का वाढते? तर याचं कारण आहे शिकणाऱ्यांचं जे प्रमाण आहे ते झोपडपट्टीमध्ये कमी आहे. मुळात इथं नेतृत्व करणारी जी माणसं असतात त्यांनी कधी विचार केलाय काय? मी बघितलं, मी सगळं बघितलं तर कुठंही अभ्यासिका नाही. मुलांनी अभ्यास करावा म्हणून कुठे इथं अभ्यासिका दिसल्या का मला? कुठंही अभ्यासिका नाही. पण मुलं व्यसनामध्ये जावं याच्यासाठी मात्र उत्तम नियोजन केलेलं आहे. मग तुम्ही कुणासाठी निवडणूक करताय? तुम्ही कुणाला निवडून द्यायला पाहिजे याचा विचार झाला पाहिजे. हा विचार जर होणं गरजेचं आहे. दुसरं की मुलं शारीरिकदृष्ट्या सक्षम झाली पाहिजेत, व्यसनापासून दूर राहिले पाहिजेत. व्यायामशाळा कुठे आहे? कुठे आहेत व्यायामशाळा? दुसरा भाग आहे की लहान मुलं जी असतात ही बालक, मी आमच्या झोपडपट्टीमध्ये एक मी एक झोपडपट्टी दत्तक घेतलेली होती आणि भाऊ त्या झोपडपट्टी दत्तक घेतल्यानंतर त्या मुलांना मी विचारलं तुझे वडील काय करतात? मी बहुतांशी मागासवर्गीय समाजातली मुलं घेतली, ऐंशी टक्के मागासवर्गीय आणि बाकीचे वीस टक्के, आणि ऐंशी टक्के मुलांच्या पैकी नऊ पंच्याण्णव टक्के मुलांचे पालक हे व्यसनामध्ये होते. तो मुलगा म्हणजे तुझा आमचा वडील दारू पितोय, वडील मावा खातोय, गुटखा खातोय, घरात भांडण करतोय, शिवीगाळ करतोय. जर लहानपणापासून तो मुलगा जर आपल्या वडिलांचं, काकांचं, शेजाऱ्यांचं जर सातत्यानं बघत राहत असेल तो मुलगा गुणवान होईल का? तो देखील सदाचारी होऊ शकत नाही, निर्व्यसनामध्ये तो जाणार आहे. मला एवढंच सांगायचं आहे की आपल्याला निर्व्यसनी, आपल्याला आपला उमेदवार कसा असला पाहिजे तर बुलंद आवाज असणारा, तुमच्या चोवीस तासामध्ये कधीही जर बोलावलं तर तुमचं काम करणारा. आणि मला असं वाटतं मी इथं मुद्दामच आलेलो आहे तर बाळासाहेब वगैरे माजी नगरसेवक यांनी केलेलं काम आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी पुन्हा उमेदवारी घेऊन एका पॅनलच्या माध्यमातून काम करतायत. त्यांच्या बगी त्यांच्या पत्नी अर्थात मुक्ताई आणि त्याचबरोबर आमचे जोत्रे भाऊ यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय आमचा सागर. आणि अशी दोन मंडळी जर निवडणुकीमध्ये जर निवडून आली तर मी तुम्हाला गॅरंटी देतोय, मी गॅरंटी कुणाची घेत नाही, मी कुणाचाही प्रचार करायला मी जात नाही, पण मी खास करून इथं आलेलो आहे. जर तुम्हाला आपला हा राजीव गांधी नगर जो जयसिंगपूर शहरामध्ये लोकसंख्येमध्ये तीस ते पस्तीस टक्के लोकसंख्या आहे, मतदार इथं आहेत, मात्र इकडे विकास होत नसेल तर दुर्दैव आहे. आणि आपल्याला विकास करायचा असेल, आपल्याला प्रगती साधायची असेल तर तो विकास विकास आहे आपल्या सागरकडं, प्रगती आहे मुक्ताईकडं. आणि या सागर आणि सागर आणि मुक्ताईच्या माध्यमातून आपण सुदर्शन चक्र घेऊन आपण जयसिंगपूरचा आपल्या झोपडपट्टीचा कायापलट करूया. मला सांगतोय की मी झोपडपट्टीतून जर माझा जर माझी जर प्रगती होत असेल काही चांगल्या लोकांच्या मुळे, तर तुमची मुलं देखील चांगल्या लोकांच्या जर त्यांना पुढे घेऊन जायचं असेल, पोलीस खात्यामध्ये, आर्मीमध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी नोकरी पाहिजे असेल तर सागर सारखं नेतृत्व, मुक्ताई सारखं नेतृत्व आता ज्योतिराम भाऊ आणि बाळासाहेब वगैरे यांच्या माध्यमातून मिळावं एवढंच मी म्हणतो. आणि एक सांगतो, आज संविधान दिन आहे. मी बाबासाहेबांचं नाव उल्लेखित का करतोय? तुम्ही म्हणाल की हा बाबासाहेबांचं नाव करतोय म्हणजे हा बाबासाहेबांच्या समाजातला आहे म्हणून करतोय. बाबासाहेब एका जातीचे नाहीत, शिवाजी महाराज देखील कुठल्या जातीचे नाहीत, कुठलाही समाज सुधारक कुठल्या जातीचं नाही. कारण त्यांनी जर जात बघितली असती तर समाज बदलला नसता. आणि मला इथं सांगायचं आहे, मुक्ताई ताई असेल आणि सागर असेल, हे जात धर्म पंथ न पाहता हा फक्त माझी भगिनी आहे, ही माझी माऊली आहे, हा माझा बंधू आहे, हा माझा भाऊ आहे आणि यांचा विकास झाला पाहिजे. आणि तो विकास तुम्हाला अल्पावधीत पाहिजे असेल तर मी एवढंच म्हणेन, क बशी चिन्हासमोरील सॉरी सुदर्शन कदम यांच्या क बशी चिन्हासमोर बटन दाबावं. त्याचबरोबर मुक्ताई बाळासो वगैरे आणि सागर बापू माने यांच्या समोरचं कपाट हे बटन, कपाट जे चिन्ह आहे त्याच्या समोरचं बटन दाबावं. तुम्ही जर प्रामाणिकपणे जर ते बटन दाबला तर मी तुम्हाला सांगतो, ते जे कपाट आहे ते कपाट तुम्हाला, ते कपाट ओपन केल्यानंतर तुम्हाला तिथून विकास मिळणार आहे. ते कपाट ओपन केलं तर तुमची समाज सुरक्षित होणार आहे. ते कपाट जर ओपन जर झालं तर तुमच्या महिलांनो, भगिनीनो, तुमच्या चेहऱ्यावर आनंद पाहिजे. ही माऊली, या माऊलीचा सन्मान झाला पाहिजे, या ताईंचा सन्मान झाला पाहिजे. तो सन्मान जर मिळवायचा असेल, कारण झोपडपट्टीमध्ये देखील माणसंच राहतात आणि कॉलनीमध्ये देखील माणसं राहतात, पण कॉलनीतल्या माणसाला मान सन्मान मिळतो, पण या झोपडपट्टीतल्या आमच्या या माऊलींना सन्मान मिळत नाही. तो सन्मान कुणाच्या माध्यमातून मिळणार आहे तर कपाटाच्या माध्यमातून आहे. मग कपाट चिन्हावर बटन दाबा, चिन्हासमोरचं बटन दाबा आणि तुमचा विकास करून घ्या. कारण ते खजिना विचारांचा खजिना आहे, विकासाचा खजिना आहे, प्रगतीचा खजिना आहे आणि तुमच्या सगळ्या कुटुंबाचं भविष्य त्याच्यामध्ये आहे. पुन्हा एकदा सर्वांना सांगतो, जय हिंद.